Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दैवत असलेले श्री रूपाभवानी देवी माता यांना प्रथमतः आज अभिषेक करून, महाआरती करून, देवीला साडी चोळी अर्पण करून आज खरंच हे सोलापूर जिल्ह्यावर जे मोठं संकट आलेलं आहे, सोलापूर जिल्हा असू द्या, आपल्या तालुक्या बार्शी, वैराग जिल्हा, अ, अ, मंद्रुप, उत्तर सोलापूर, मोहोळ, माढा या बीबी दारफळ, करमाळा या जिल्ह्यावर जे महापूर आलेला आहे, आज देवीच्या चरणी एकच प्रथमतः मागणं आहे की जे आलेलं संकट, ही जी ढगफुटी आहे ती लवकरात लवकर दूर हो, हेच आईला मोठ्या आमच्या मनोभावाने सहकुटुंबांना आज आरती करून अभिषेक करून प्रार्थना करण्यात आली. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण कुठलाही चुकीचा पाऊल उचलू नका, चुकलं कुठलंही निर्णय घेऊ नका. ही जगन्माता आहे, सगळ्याला तारणारी आहे, सगळ्याच्या मागे खंबीरपणे उभा राहणारी आहे. तुळजाभवानी असू दे, रूपा भवानी असू दे, इंद्रभवानी असू दे, या जगन्मातेला माझं एकच मानणं आपल्या सर्वांच्या माध्यमातून की आलेलं संकट की लवकरात लवकर दूर होऊ दे, हीच मग माझी मागणी आहे. अजून मा मी सरकारच्या आमच्या शिवसेनेच्या या पक्षाकडून सुद्धा आम्ही एकनाथजी शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ग्रामीण ग्रामीण विकास मंत्री आहेत, त्यांना आम्ही या आमच्या पक्षाच्या वतीनं सुद्धा मागणी केलेली आहे. आणि साहेब स्वतः बांधावर जातात, साहेबा लोकांची काळजी घेतात. आणि आता बघा लोकांची मदतही करायला चालू केलो आम्ही, लोकांपर्यंत बांधावर जाऊन लोकांना मदतीसाठी शिवसेना कटिबद्ध सोबत आहे.